MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सांगोल्यात उद्या मोफत सर्वरोग निदान महाआरोग्य तपासणी शिबिर, मोफत औषधे वाटप, भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन. शिबिरास राज्याचे उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, पालकमंत्री, पर्यटन मंत्री, सामाजिक न्याय मंत्री यांची प्रमुख उपस्थिती. सांगोला इथं उद्या गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी सर्वरोग निदान शिबिर, महाआरोग्य तपासणी व मोफत औषध वाटप शिबिराचं आयोजन केलं आहे. या शिबिराला राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, राज्याचे पर्यटन मंत्री नामदार शंभूराजे देसाई, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, सांगोल्याचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील हे उपस्थित राहणार असल्याची माहिती वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पंढरपूर विभाग प्रमुख सतीश सावंत यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या हिरक आरोग्य वर्षानिमित्त वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, खासदार श्रीकांत शिंदे फाउंडेशन व आरोग्य दूत फाउंडेशनच्या वतीनं सांगोला इथं मोफत सर्वरोग निदान महाआरोग्य शिबिर, मोफत डोळे तपासणी व चष्मे वाटप, मोफत औषध वाटप शिबिर, भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. उद्या गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत सांगोला शहरातील कडलास रोड, सांगोला महाविद्यालय इथं या महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटप, कॅन्सर थर्मल टेस्टिंग, सुप्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञांच्या उपस्थितीत मधुमेह तपासणी, बालरोग, लहान मुलांना मोफत औषधोपचार, कान, नाक, घसा, जनरल मेडिसिन, ECG, मोफत अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास, किडनी विकार, स्त्रियांचे आजार, जनरल सर्जरी, त्वचारोग, हृदयरोग, व्यसनमुक्तीसाठी मोफत तपासणी करून सल्ला व औषधे, दिव्यांग बांधवांकरता मोफत मॉड्युलर हात व पाय कॅलिपर्स, यामध्ये अपंग, ॲम्प्युटेशन, पोलिओग्रस्त आणि गँग्रीनग्रस्त, डायबेटिक फूट रुग्णांसाठी तपासणी करून मोफत देण्यात येणार आहे. या उपयुक्त अशा सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया महाराष्ट्रातील नामांकित हॉस्पिटलमध्ये मोफत करण्यात येतील.